मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील पिंपरी बसस्टॉपजवळ सातारा पंढरपूर महामार्गावर झालेल्या एका भीषण अपघातामध्ये एका मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झालाय. भरधाव एक्सयूव्ही कारनं मोटरसायकलला जोरदार धडक दिल्यानं हा अपघात झालाय. महादेव मानसिंग भालेराव, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार म्हसवड असं मृताचं नाव आहे. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये घटनेची नोंद करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की महादेव भालेराव हा Splendor plus motorcycle M H अकरा सी एस पंच्याहत्तर सदुसष्ट वरून रविवारी दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पावणे चार वाजण्याच्या सुमारास म्हसवडकडे जात असताना पिंपरी बसस्टॉपजवळ पंढरपूर ते सातारा महामार्गावर विजयानंद हनुमंत गुरव, वयवर्ष सत्तेचाळीस, मूळ राहणार निगडी, पवारांची देगाव, तालुका जिल्हा सातारा, सध्या राहणार आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे यांच्या एक्सयूव्ही थ्री हंड्रेड गाडी नंबर एम एच चौदा एल ई अकरा चव्वेचाळीस गाडीनं जोरदार धडक दिल्यानं जागीच मृत्यू झालाय. या अपघातात महादेव भालेराव यांच्या डोक्यास, तोंडाला, हाताला, छातीला गंभीर मार लागला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. तसेच दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय, अशी तक्रार विशाल बाळू लोखंडे, राहणार दिवड, तालुका मान यांनी म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच म्हसवड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाचा पंचनामा करून प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे करत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.